तर मित्रांनो बघा, पावसाचे दिवस आहेत आणि आज मी सुंदर आहे बघा, समोर पण छान मंदिर आहे. आणि आज मी अनाव ह्या गावी आलो आहे, म्हणजे कुडाळ जो तालुका आहे तिथे खूप सुंदर असं कोसंबी मातेचं मंदिर आहे, अतिशय प्राचीन आहे. आणि इथे बरीच देवस्थानं आहेत, ती सगळी एक्सप्लोअर करायचा माझा हेतू आहे आणि प्रयत्न असेल की तुमच्यापर्यंत ती देवस्थानं दाखवता येतील. अतिशय चांगलं असं निसर्गाच्या कुशीत असलेलं हे देवस्थान आहे कोसंबी मातेचं. आज आपल्याबरोबर ह्या अनाव गावचे सावळाराम मास्तर म्हणून अनावकर म्हणून आहेत, मानकरी आहेत आणि खूप माहिती अशी असलेली खूप माहिती त्यांना आहे आणि जितकं काय त्या देवस्थानाबद्दल माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पुरवता येईल याचा मी प्रयत्न करीन. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आवडलं तर नक्की करा आणि शेअर ह्यासाठी करा की जेणेकरून येणारी युवा पिढी त्यांना हा संपूर्ण इतिहास किंवा माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी. नुसतं तुम्ही बघून स्किप करू नका, माहिती अर्धवट राहते. अतिशय बघा इतकं तो समोर जे मंदिर दिसतंय तिकडनं रस्ता आहे आणि हा संपूर्ण पॅसेज शेतीचा आहे. पावसाचे दिवस आहेत, अजून पाऊस गेला नाही आणि आजचा सोमवार आहे आणि एका आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी कमेंट्स केलेली की जर सोमवारचं देवस्थान तुम्हाला दाखवता येत असतील ह्या श्रावण सोमवारमधली खूप बरं होईल. त्यासाठी आलो इथपर्यंत कष्ट घेऊन तुमच्यासाठी येतो आहे. एक छोटासा रस्ता आहे, त्याच्यातनं आता आम्ही चाललो आहे काका आणि मी. तेही बिचारे आत्ताच मीटिंगवरनं आलेले. त्यांचा हुद्दा किंवा त्यांची काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे मी. हे बघा, असं जंगलातनं जायचं आहे आणि तो जो दिसतोय ब्रिज नदी आहे आणि मेन रोड आहे तो म्हणजे कुडाळचा. पण येताना आपल्याला ह्या रोडनीच यावं लागतं आहे. शक्यतो पावसात येऊ नका, कारण लहान मुलं किंवा बायकांना थोडंसं रस्ता कंजेस्टेड आहे आणि I think पाऊस येतो आहे, तर तर लवकर लवकर पोचतो आम्ही आणि देवस्थानाचं स्वरूप, तिथली माहिती, इतिहास तुमच्यापर्यंत नक्की पोचवतो. हे बघा पाऊस आला. हे बघा ही नदी आहे ती. ही काका कुठली नदी आहे? काय हो काका, ही नदी खायची आहे?
ही जवळ नदी, पण ही इथपर्यंत कर्लीच्या खाडीचं खाडी आहे, म्हणजे इथपर्यंत ह्या पुलाच्या वरपर्यंत खारं पाणी जातं.
हां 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 अच्छा.
म्हणजे इथून हा खाडीचा भाग,
हो हो
वर पीठढवळ, ही पीठढवळ नदी इथं आली आणि इथून ते पुढे गेली, पण इथपर्यंत खारं पाणी असतं.
हां हां ओके. आणि त्याच्या पुढे गोडप.
जानेवारी महिन्यापासून शेवट पाऊस पडेपर्यंत खारं पाणी.
अरे बापरे वा. हे बघा मित्रांनो, ही बाजूला नदी आहे.
हां, त्यामुळे हा ही जी नदी आहे ती खारलँडच्या ताब्यात आहे.
हां अच्छा.
त्यामुळे ह्याचं जर आता ही तर फुटली आहे ना, ते आम्ही आता त्यांना कळवलं आहे. ते पाहून जाते भिंत बांधल्याशिवाय ह्या जमिनी अर्ध्या दोन दोन गुंड मीटरच्या आसपास तुटून गेलेली आहे शेतकऱ्यांची.
ओके ओके ओके.
ही हालत आहे शेतकऱ्यांची.
नाही पण आपला शेतकरी कधी दुःखी नसतो इतकं होऊन.
आता सरळ
काय काका, शेतकरी आपलं दुःखी नाही, इतक्या होऊन सुद्धा जिद्दीने उभे राहतात.
हा हा नाही, ही सुपीक जमीन आहे.
हे बघा मित्रांनो, ही नदी आहे. आणि जे काका सांगत होते शाळेत मास्तर होते, आपण त्यांचंही पूर्ण जी घडामोडी आहे किंवा इथे आल्यानंतर त्यांची जी ड्युटी होती किंवा शाळेत ते मास्तर होते, त्यांचाही पूर्ण इतिहास आपण जाणून घेऊया. देवीचा इतिहास जाणून घ्या. अतिशय सुंदर मंदिर आहे, प्राचीन आहे आणि खूप मेहनत आहे मित्रांनो. एवढा थकायला होत आहे चालून चालून. आज अनावगावी आलो आहे. आज माझ्याबरोबर सागर आहे, म्हणजे माझा छोटा भाऊ. आणि दर्शन घ्या. आणि हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपले Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, सगळी माडाची झाडं आहेत तिथे आणि मोस्टली बाणवली रोप आहे. आणि कोकणात जास्त करून बाणवली नारळ चांगला फुलतो, फळ चांगलं देतो आणि लवकर देतो. हे बघा, सगळी बाणवलीची जात आहे. पहिला चाळीस चाळीस फुटाची असायची, आता जरा हाईट कमी झाली आणि फळ जास्त चांगलं डेव्हलप झालेलं आहे. सगळी नारळाची झाडं आहेत बघा. हे असं आमचं हरित कोकण. हे बघा, इतकं सुंदर वातावरण आहे ना मित्रांनो. आणि मळबट आलेली आहे, म्हणजे पाऊस येण्याची चिन्ह आहेत. मगाशी जरासा पडला बारीक बारीक. आज काका बिचारे मीटिंगवरनं आले तरीसुद्धा माझ्यासाठी आले.
ते बघा, ते कसं तुटलं ते बघा, ते बघा
कुठलं? अरे बापरे, हे बघा म्हणजे म्हणजे पात्र जे आहे ना मित्रांनो, पुढे जाता येणार नाही, आता गेलो असतो मी.
कसं तुटलं आहे. नदीचं पात्र रुंद झालं, नदी भरलेली आहे, खोली कम संपली नदीची.
हा हे बघा, तर तुम्हाला थोडंसं दाखवतो मी.
किती मीटर पुढे गेली की बघा,
हे बघा, म्हणजे भूस्खलन होतं तसं त्या पद्धतीने झालं आहे. आणि नदी ती फोडत फोडत सगळं संपूर्ण वाट लावून टाकली. तेव्हा आता खाली जाता येणार, खोल आहे, खड्डा आहे, बरं आहे बघा. आणि समोर जे दिसतं ते सगळी जमीन कोसळली आहे ती पाण्यामुळे, आणि त्याची पात्रसुद्धा नदीची वाढली ना काका, त्याचा पुढेपर्यंत ना.
ते तिथपर्यंत पुढे गेलेलं आहे. हां,
ओके ओके. हे बघा
त्यामुळे दीडशे मीटर लांब आहे
इकडनं
तुटलेली, आणि जवळजवळ का ती रुंदी चार मीटर रुंदीचं तुकडो जमिनीचं शेताचं नेलं.
अरे बापरे.
म्हणजे बघा इतकी बघा ते दिसतंच आहे ना.
चला, नाही भयानक स्वरूप आता.
इथं काय हो, राजकीय पाठबळ तसं आमच्याकडे नाही
खयच नसतं हो आपल्याकडे तसं नाही.
आणि त्यामुळे आमचा आम्ही काय संघर्ष करतो ते आम्ही शेतकरी त्याच्यात संघर्ष.
वा वा. हे बघा मित्रांनो, केवढी मोठी नदी आहे बघा. आणि हे सगळं म्हणजे भूस्खलन होऊन सगळं तुटलेलं आहे बघा, दाखवतो तुम्हाला. आणि ही वाट पण जी आहे ती काका स्वतःच्या खर्चाने म्हणजे मशीन वगैरे लावून ग्रास कटर वगैरे हे करून क्लीन करतात येण्या जाण्यासाठी. हे बघा केवढं पात्र आहे बघा. आणि शेवटचं जे तोड जे टोक आहे, शेवटचं जे तो टोक आहे ना मित्रांनो, ते तिथे संपूर्ण भूस्खलन होत चाललं आहे. आणि आता जवळ आलं आहे, तसं जास्त डिस्टन्स नाही, तसं जास्त डिस्टन्स नाही, पण वाट छोटी असल्यामुळे, नवीन असल्यामुळे जरा आम्हाला स्लो चालावं लागतं आहे. काका गेले फटाफट पुढे. हे बघा मित्रांनो, तेच हे कोसंबी मातेचं मंदिर, अतिशय सुंदर मंदिर आहे बघा. आणि अगदी नदीच्या बाजूला आहे. हे बघा किती घसरण झाली आहे, झाडंसुद्धा हे झाली, खूप नुकसान झालं आहे लोकांचं इथे. पण निसर्ग आहे आणि इथे येऊन असं त्यांनी काही त्रास दिलेला नाही. हे बघा नारळ पडलेले आहेत, हा बघा भरलेला नारळ आहे. हां ठीक आहे. हे बघा हे मंदिर आहे, ह्याचाही पूर्ण इतिहास काका बघा स्वतः सगळी ती झावळं उचलत आहेत, स्वच्छता करतायत, कारण स्वच्छता महत्त्वाची आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. वा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो माझ्याबरोबर सागर आहे, माझा छोटा भाऊ, आणि आज अनाव ह्या ठिकाणी आलेलो आहे, म्हणजे तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं अनाव गाव आणि अनाव गावामध्ये असलेलं कोसंबीचं मंदिर अतिशय जागृत आणि जुनं प्राचीन असं मंदिर आहे, अगदी नदीच्या बाजूला आहे. येण्याचा प्रवास मी तुम्हाला दाखवलाच आहे. त्याचा इतिहास आपण सावळाराम काकांकडनं जाणून घेऊया, त्यांचाही स्वतःचा इतिहासही जाणून घेऊया. कुडाळ साईडला आला तर ह्या देवदर्शनाला नक्की या. आज कुडाळ एक्सप्लोअर करतोय मी, अनाव ह्या गावी आहे. इथली जास्तीत जास्त मंदिरं एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतोय. हे जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, हे कोसंबी मातेचं मंदिर आहे आणि पाषाण स्वरूपी आहे. खूप म्हणजे खूप जुनं आहे. आणि इथले काय प्र प्रथा आहेत किंवा कौलप्रसाद आहेत किंवा कशा प्रकारे इथे कामं केली जातात आपण काकांकडनं जाणून घेऊया. हे बघा कोसंबी देवी मंदिर आणि हे पाषाण आहे देवीचं. अगदी जवळून दाखवतो मी. हे बघा काळोख आहे, अतिशय सुंदर मंदिर आणि प्राचीन मूर्तीसुद्धा आहे. आणि आपला इतिहास सावळाराम काका सांगतील, तोही जाणून घ्या. त्याशिवाय हे बघा हा संपूर्ण प्र परिसर आहे, सुपारीची झाडं आहेत, हा नारळ आहेत, माड, आणि हे संपूर्ण प्रदक्षिणा तुम्हाला दाखवतो आहे. काम जरी नवीन वाटत असलं, कारण ते नंतर मग बोलतात ना परत रिपेअरिंग करून किंवा नवीन कन्स्ट्रक्शन करून बनवलेलं आहे. आणि जे मूळ देवस्थान आहे किंवा जे मूळ आहे कोसंबी मातेचं ते मात्र जुनं आहे आणि त्याचा इतिहास किती जुना आहे काय आहे ते आपण काकांकडनं जाणून घेऊया. हे बघा काका, ह्या कुठला देवस्थान हा?
हे हे देवस्थान कोसंबीचं, पण हे जे तुम्ही विचारता हा दांडेकराचा दगड आहे.
हां हां अच्छा, दांडेकराचा.
दांडेकर
अच्छा, पण तो म्हणजे पूर्वापासनं की नंतर?
पूर्वी पूर्वीपासूनच आहे.
अच्छा, इथे मग काय केलं जातं दांडेकराच्या देवस्थानात?
इथं फक्त देवीला नैवेद्य केल्यानंतर ह्याला ते नैवेद्य दाखवतात आणि हां दांडेकराला, आणि दांडेकराचा नैवेद्य असतो त्या दांडेकराचे जे कोण असतात वंशज जे आहेत ते त्यांना तो अर्पण केला जातो.
दांडेकराला. ओके, हां हां, Okay okay okay. हे बघा मित्रांनो, हे दांडेकराचं स्थान आहे आणि बहुतेक सगळ्या देवस्थानामध्ये असतं. हे बघा जवळून दाखवतं आहे, त्याचा इतिहास काकांनी सांगितलेला आहे आणि संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अनाव गावी आहे आणि कोसंबी माता अतिप्राचीन असं मंदिर आहे. आज त्याचा इतिहास जाणून घेऊया. आपल्यासमोर जे बसले आहेत ते प्रभाकर अनावकर आहे, रेड टी शर्टवाले, आणि राईट हँड साईडला आहेत ते सावळाराम मास्तर आहेत, अनावकरच आहेत आणि त्यांचं वय आज एटी सेवन आहे. आणि आता रस्ता तुम्ही बघितलात, इतकं लांबपर्यंत ते बिचारे घेऊन आले मला. आणि स्वच्छता प्रिय असा माणूस आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घ्यावं, कारण आज एटी सेवन वय त्यांचं चालू आहे आणि त्यांचा असलेला अनुभव, ह्या देवीचा महिमा, इथला इतिहास त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
काका, काय सांगाल ह्या कोसंबी मातेचा इतिहास?
हे जे स्थान आहे ते गावातल्या ज्या मुली दुसऱ्या गावात दिल्या जातात त्या त्यांचं संरक्षण करण्यासाठी ही देवी आहे, कोसंबी देवी, आणि ती त्यांचं वर्षभर संरक्षण करते असं आतापर्यंतची परंपरा आहे.
हं. हं. ओके. हं. हं.
आणि त्याप्रमाणे ती काही मुली त्या सासरच असणार त्या इकडे येतात आणि त्याचं वर्षाचा काही ह्या राखण म्हणून ते भक्ष्य देतात, ओटी भरतात.
हं. हं. हं.
शिवाय जानेवारी फेब्रुवारीपासून ते मेपर्यंत या देवळात उपार करतात.
हं.
तीच माणसं, त्या घरातली माणसं असतील, इतर माणसं असतील, ती उपार इथं करतात.
हं.
आणि वडे वगैरे शाकाहारी, पण त्याच्यात वडे महत्त्वाचे असतात.
हं.
आणि तो उपार इथं जाता, इथं त्या उपाराची सतत गर्दी असते तीन चार महिने.
हं, हं.
म्हणजे मुंबईचे असणारी माणसं, पुण्याला असणारी माणसं, कोल्हापूरला असणारी माणसं, अगदी या बाजूला पंचक्रोशी दशक्रोशीत इव्हन ही देवी या बंदराच्या लोक म्हणजे का याच्यापासून मालवणपासूनचे लोक कोळी समाजाचे इथं नवस करतात, नवस फेडायला इथं येतात.
हं. अच्छा अच्छा. आणि इथे देवीला कौल प्रसाद होतो कसा काय?
हा हा देवी हिची हे आहे मूर्ती आहे, तरंग आहे.
इथे कौल प्रसाद केले जातात?
त्या तरंगावर आता काय संचारत नाही, पूर्वी संचारत होतं आणि काहीतरी सांगत होतं, आता संचारत नाही, ते काय तो भाग त्यांचा, पण तरंग आहे, कोसंबीचा तरंग आहे, लक्षात आलं.
हं, हं. हं. ओके ओके.
त्यामुळे सात तरंग, सहा तरंग आहेत, त्याच्यात तो एक आहे.
आणि कशा प्रकारचे नवस केले जातात इथे?
नवस केले जातात ओटी भरीन, ओटी भरीन हा पहिला नवस.
हं,
त्याच्यानंतर ती नवस करतात की बाबा साडी चोळी देईन, म्हणजे दसऱ्या दिवशी ती कोण नवस केलेला त्या साडी घेऊन येतात, लक्षात आलं.
हं. हं,
किंवा काही आघाताने प्रघाताने दुखणं वाढलं असेल तर कमी होत नसेल किंवा काय कोणी पंचाक्षराने सांगितलं, कोणीतरी सांगितलं, त्यामुळे तू हे कर, हिला नवस कर, त्याप्रमाणे ती तिला कोमा देण्याचा नवस करतात.
हं.
आणि नवस फेडायला ते गाडी असतो, दांडेकर असतो आणि प्रमुख गावकरी असतो, लक्षात आलं.
ओके ओके. हं, हं.
त्यांनी तिथं तिला पावन करून द्यायचं आहे.
अच्छा, हिची काहीतरी अशी रोमांचित कथा आहे ना काहीतरी?
हा हां
ह्या देवीची काहीतरी कथा आहे ना, अशी रोमांचिक काहीतरी कथा आहे, ती काय कथा आहे?
रोमांचक कथा अशी काही नाही आहे,
काहीतरी सांगत होते की या देवीचं काहीतरी असं कथा आहे या कोसंबी मातेचं.
नाही तशी कथा म्हणजे कोसंबी देऊळ हे पूर्वीपासूनच आलं आहे. त्याच्या रोमांचक कथा नाही. रोमांचक कथा कोणी सांगितली असेल ती कशी असेल माहिती आहे. हे पाषाण याचा एका माणसाने उचललं, लक्षात आलं, उचलून ती तिकडे पलीकडे राय आहे, इथून एक पन्नास मीटर अंतरावर, त्या रायात नेऊन टाकलं.
हं, हं. ओके. हं, हं. ओके. हं, हं, हं.
आणि ते टाकल्यानंतर हे लोकांना कळलं, म्हणून त्याच माणसातला एक माणूस आला आणि त्याने ती परत पाषाण इथं आणून ठेवलं. आणि त्यावेळी इथं सगळंच देवाचं संतान येऊन तिची सूचित रूपाला करून टाकलं.
हं, हं. पण हे कोसंबी नाव कसं काय पडलं देवीला?
कोसंबी हे आता कोसंबीच्या नावाचं कसा काय आहे ते मला तर माहिती नाही, कारण ह्या देवस्थान जवळपास अडीचशे वर्षापूर्वीपासून आहे, लक्षात आलं.
हं, हं. हं.
फक्त एवढंच आहे की ती मुलींचं संरक्षण करते ही दृढ भावना सगळ्यांची आहे.
Okay okay.
म्हणजे मानकरी असतील, इतर मानकरी असतील, समाज असतील, दुसरा सगळे समाज हिला नवस करतात, सगळ्या समाजाला ती पावते.
अच्छा, आणि एखाद्याला नवस जर करायचा आहे तर तो मानकऱ्याकडनंच केला जातो की तिकडनं त्यांनी ना जरी नाव घेतलं कोसंबी मातेचं तर नवस होतो काय तो?
नवस होतो.
म्हणजे घरूनसुद्धा करू शकतो?
इवन त्या माणसाने घराकडून जरी देव देवीला सांगितलं की माझं असं असं आहे, जर तू हे केलंस तर मी संबंधित सगळ्यांना बोलावून तुझा नवस फेडीन.
हं. अच्छा, म्हणजे नवस फेडायला इथे यावंच लागेल.
नवस फेडताना ती माणसं असतात, बोलावतात, दांडेकर असतो.
ओके ओके. आणि आणि इथे काय वार्षिक असे काय कार्यक्रम होतात?
वार्षिकाचं काय इथं काय नाही, हेच मग सांगतोय का वार्षिक हे दोन तीन महिने गजबजलेलंच असतं,
ओके. ओके ओके.
लक्षात राहा.
हं.
म्हणजे उपार करणं एक हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि ते उपार करणारी माणसं जाणाऱ्या येणाऱ्याला वाटेत वाटते तर त्यांना ते प्रसादही देतात.
हं. म्हणजे समजा कोण आजारी असेल किंवा काही प्रॉब्लेम्स असेल
हां, आजारी असला, काही बरं नसलो, बरं होत नसेल, डॉक्टराच्या उपार होत असेल, माणसाच्या उपार होत असेल तर शेवटाच देवीला नवस करतात आणि ती भावना लोकांची असल्यामुळे त्या भावनेप्रमाणे घडतं.
आणि त्यांनी बरं होतं. अच्छा, म्हणजे तो माणूस आजारी असतो तो बराही होतो.
हां, सगळे सगळे सगळे.
Okay okay.
फक्त इथं देवळातसुद्धा जेव्हा कार्यक्रम असतात देवळात, ते कार्यक्रम सगळे ते कार्यक्रमा दिवशी देवाची ओटी भरणी असते, ती तिथं हिची सगळी ओटी भरतात गावातले इथं बाहेर असणारे लोक दसऱ्याला येतात, शिवरात्रीला येतात, महा रामनवमीला येतात, ज्या ज्यावेळी येतात त्या त्यावेळी ती ओटी भरतात तिथं देवळाकडे.
हं. ओके ओके. ओके. आणि साधारणतः ह्या देवस्थानाला किती लोक भेट देतात किंवा कुठून कुठून लोक येतात?
लोक पुणा, कोल्हापूर, सातारा, लक्षात मुंबई आणि मालवण बिलवण हा भाग असा मालवणचे लोक येतात.
हं. हं. अच्छा.
आणि इथं त्यांचा समज असा, आमचा एक समज आहे की मालवणचा रामेश्वर आणि आमचा रामेश्वर भाऊ,
हं, हं. ओके ओके.
लक्षात राहा. त्यामुळे आम्ही त्याच्या भेटीला जातो, ते आमच्या भेटीला येतात.
आणि इथे साधारण या अणावमध्ये अशी किती देवस्थानं आहेत?
अनावमध्ये मूळ स्वयंभू रामेश्वर आणि स्वयंभू रामेश्वर मंदिरात तुम्ही गेला तर तिथं नंदी दोन दिसतील
ओके. हं, हं. हां, बरोबर, दोन नंदी आहेत.
आणि दोन नंदी आहेत. त्याचं विश्लेषण असं आहे की दोन पिंड्या आहेत तिथं, एक रुजीव आहे आणि एक स्थापित आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
स्थापित जी आहे ती घाटचेपेठ म्हणून वाडी आहे, लक्षात राहा.
अच्छा.
तिथं एक भाग आहे, लक्षात राहा, त्या भागात ती सापडली मूर्ती, मूर्ती म्हणजे पिंडी सारखी.
हं. हं, हं.
आणि ती सापडल्यानंतर देवाला विचारलं, त्या देवाने सांगितलं तुम्ही इथं आणून त्याला स्थापित करा, म्हणून तो केला गेला.
ओके.
त्यामुळे तिथं दोन नंदी आहेत, शंकराचीच पिंडी म्हणून ती आणि ही स्थापित पिंडी म्हणून म्हणून दोन मूर्ती शं स्वयंभू रामेश्वराच्या म्हणजे शंकराच्या देवळात असू शकत नाही.
हं, हं. ओके. आणि साधारण किती देवस्थान आहेत आपल्या अणावमध्ये?
हां, हे एक रामेश्वर, रवळनाथ, कोसंबी, लक्ष वेतोबा, लक्षात आलं?
हं. हं.
ही प्रमुख देवळं आहेत.
अच्छा, या अ, अणावमध्ये.
होय. वेतोबा हा चतुर्सीमांकित संरक्षण करतो.
हं.
लक्षात आलं? आणि त्यालासुद्धा काही बक्षीस देणारे ठरवतात, सांगतात, त्याप्रमाणे त्याचं नवस असतं. विशेषतः त्याचा नवस याचा असतो, कोंबड्याचा असतो, पण केळ्या नारळाचा अधिक असतो.
ओके.
देवस्थानाबद्दल ही जी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली देवस्थानं आहेत, ही देवस्थानं अकराव्या बाराव्या शतकातली आहेत.
हं. ओके.
त्यामुळे तिथं देवस्थानच्या व्यवस्थापनात कोण प्रमुख कोण अधिक हे सगळं जाप्त्यात त्यांच्या लिखित आहे.
ओके.
त्याच्यानंतर शेकडो एकर जमीन देवस्थानची जे राबणारे आहेत, काम करणारे आहेत, सेवाभावी काम करणारे आहेत, त्यांच्याकडे ती आहे.
हं, हं, हं. ओके.
आणि त्याशिवाय वेगळी खंडासी साथी म्हणून केलेली आहे. त्यामुळे साडेतीनशे एकर जमीन आज या स्वयंभू देवस्थानच्या नावाची आहे.
ओके. आणि अ, मानकरी कोण कोण आहे तिथे?
हा मानकरी कुळकर परब, कुळकर पालव, लक्षात, थळकर परब आणि थळकर पालव हे चार मानकरी आहेत.
ह्या देवस्थानाचे मानकरी? हं, हं. अच्छा. Okay, okay.
म्हणजे भाव भाव मिश्र असे झालेले आहेत. पण कुळकर परब आणि कुळकर पालव, आता हे कुळकर पालवानी बांधलं देऊळ म्हणजे होतं, पण त्याने त्यांच्यात आर्थिक ते त्याने ते सगळं आपल्या केलं आणि बांधलं.
ओके.
त्यामुळे हे काय, आणि ती सगळी देवस्थानं आहेत ती सगळी देवाच्या देवस्थानच्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या मालकीची आहेत.
ओके.
या देवळात पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच आहे.
हं, हं, हं.
खाजगी त्यांची कमिटी आहे सल्लागार, ती सल्लागार कमिटी स्थानिक व्यवस्थापन करण्यासाठी मदत करते, पण कार्यक्रम ठरवण्याची जबाबदारी वारक मानकरी आणि इतर सेवेकरी यांची एकत्र बसून मिटिंग करते आणि मिटिंगीत कार्यक्रम कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, कुठे करायचा, कधी करायचा हे ठरवतात.
हं. ओके. आणि इथे कौल प्रसाद होतात?
आणि त्याच्यासाठी आवश्यक पैसा लोकवर्गणीतून जमा होतो.
अच्छा, ह्या देवीला कौल होतात का?
होय, ह्या देवीला कौल नाही होत, नवसच फक्त होतात.
कधी होतात पण ते? फक्त नवस.
कौल होतात तिकडे रामेश्वरा.
रामेश्वराला. अच्छा, म्हणजे कौल.
रामेश्वराकडे जी दुसरी पिंडी म्हणून सांगतो ना, तिलाच कौल लागतात.
हां हां. Okay okay. म्हणजे ही देवी अ, नवसाची आहे.
नवसाची आहे.
जर तुम्हाला काय नवस बोलायचं तर
न नाही, नवस काय करायचे बिल घराकडून केलं तरी चालेल,
ओके, इथे यायलाच पाहिजे असं काय नाही.
यायलाच पाहिजे असं काय नाही. मग तुम्ही येता, असे येतात ना, आम्ही नवस केला होता, तो फेडायचा आहे, मग आम्ही सांगतो त्याला बघा ते मग मानकरी आहेत ते सांगतो, ते गाडी कोण असेल सु आणि हां दांडेकर यांना घेऊन येतात आणि घरात घालून जातात.
हं. Okay okay okay. अ, तर मित्रांनो, आता सावळाराम काकांचा मी मोबाईल नंबर देतो आहे, पण त्यांचं वय पाहता थोडासा विचार करून तुम्ही फोन करा. काही तुम्हाला जर माहिती हवी असेल तर काका नक्कीच देतील. पण मनाला वाटलं असं दुपारी जसे मला फोन करतात, दुपारी दोन वाजताही करतात, सकाळी चारला करतात, म्हणजे काही कॉमन सेन्स नाहीत. थोडंसं कॉमन सेन्स ठेवा. आणि वयस्क ग्रहस्थ आहेत, आज एटी सेवन त्यांचं वय आहे. जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर साधारण दहा साडेदहा अकराच्या आसपास फोन करा किंवा संध्याकाळी पाच सहा वाजता फोन करा, म्हणजे ते तुम्हाला इथली माहिती देतील. अगदी नवसाला पावणारी अशी कोसंबी माता आहे. अ, ह्या साईडला जर कुडाळला आलात तालुका कुडाळ आहे, जिल्हा सिंधुदुर्ग आणि तिथे असलेला अणाव गाव अगदी फेमस आहे देवस्थानासाठी. तिथे आल्यानंतर कोसंबी मातेला नक्की या आणि दर्शन घ्या. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हा इथला जो त्रिवेणी संगम आहे तो इथून अर्धा एक किलोमीटर अंतरावर आहे.
अच्छा.
ही जी नदी आहे ही नदी आणि बामारड्याहून आलेली हातेरीची नदी आणि ही पीठदेवळ नदी ह्या पंदूरला एकत्र आल्या आणि त्या दोन नद्या एक त्याकडून एकत्र आल्या आणि ही तिसरी नदी तिथं गेली आणि तिथं त्रिवेणी संगम आहे, जवळ आहे.
हं, हं. अच्छा, जवळच आहे म्हणजे इथे.
आणि त्या त्रिवेणी संगम इथं सुचिरभूत केलेलं आहे, म्हणजे विधी करण्यासाठी आणि काही धार्मिक विधी करण्यासाठी, म्हणजे देव सोमवार जातात मालवणला, ते सुद्धा अडचण झाली तेव्हा इथंच केलेले होते.
ओके.
इतकी ती पवि पवित्र मोदया.
अच्छा, म्हणजे मोदया वगैरे इथे केला जातो.
हां, आणि या धार्मिक ह्याच्या आपल्या हां त्या सगळ्या तिथं केला करीत होते.
समजलं.
पण आता साधन सुविधा वाढल्यामुळे ते थांबलं.
हं.
पण त्रिवेणी संगम म्हणून आम्हाला तिसरीच्या संस्थानाच्या भूगोलात अणावगावच्या दोन तीन गोष्टी प्रसिद्ध आहेत.
ओके मग ओके.
सावंतवाडी संस्थानचा इतिहास भूगोल, त्याच्यात त्रिवेणी संगम आणि इथं मेस्त्री आहेत त्यांच्या अडकित्ते आणि कुलप प्रसिद्ध.
हं. हं, हं. अच्छा.
सावंतवाडीचा इतिहास तुम्ही भूगोल बघलात त्या भूगोलात आजही ते आहे आणि भूगोल लिहिणारा तो आमच्या गावचा लेखकच, हा नावचाच परब.
अच्छा, अणाव गावचा. Okay okay okay. बघा मित्रांनो, हे सगळी अशी सगळी माडाची, ताडाची, सुपारीची झाडं आहेत. आणि काकांनी जसं बोललं म्हणजे जिथे त्रिवेणी संगम आहे तिथे मोदया हा एक प्रकार आहे जी देव आंघोळीसाठी जातात आणि ते मोस्टली मालवणला असतं. पण इथे जसं काका बोलले, बरोबर ना काका, की मोदया इथेही केला जातो रामेश्वराचा वगैरे, की ज्या
हो हो केला करीत होते, पण आता साधन सुविधा वाढल्यामुळे तो कमी झाला.
कमी झाला, पण आता ही म्हणजे करू शकता किंवा ही रीत पहिल्यापासून चालू होते.
हा कर करू पूजित केलेला आहे तो, पुनीत केलेला आहे, म्हणून त्याचं नाव भूगोलात त्रिवेणी संगम.
ओके ओके ओके. म्हणजे तिथे त्रिवेणी संगम, वा क्या बात आहे. हे बघा मित्र, ह्या साईडला आहे म्हणजे मी जे बोट दाखवते तिकडनं जर सरळ बघितलं तर ते हां.
खाडी इथपर्यंत अणावला, अणावची खाडी ही म्हणतो तर इथपर्यंत खाडी आहे, खाडीचा भाग तिथून ती कर्लीची खाडी म्हणतात त्याला, म्हणजे ती कु बा देवबागला गेली ती, लक्षात आलं.
ओके. हां. कर्लीची गाडी. ओके. हं, हं, हं.
हां, ती या दोन नद्यांना घेऊन जाते ती.
ओके ओके. कोसंबी मातेचं मंदिर आहे, अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. जवळजवळ साधारणतः अडीचशे तीनशे वर्ष झालेले आहेत मंदिराला. आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या कमेंट्सद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. हे बघा, खूप सुंदर असा परिसर आहे आणि सगळीकडे नारळाची झाडं, सगळीकडे सुपारी नारळ, अतिशय जुनं असं मंदिर आहे. बघा, सगळी नारळच नारळ आणि सुफल असं आणि हरित असं आमचं कोकण आहे. ह्या साईडला आला तर नक्की या आणि कोसंबी मातेचं दर्शन नक्की घ्या. हे बघा, तर मित्रांनो, आज खूप प्रसन्न वाटतं आहे, कोसंबी मातेचं दर्शन घेतलं. आज प्रभाकरने ॲक्च्युली खूप मदत केली आहे. जे लाल टी शर्टवाला आहे तो प्रभाकर आहे आणि खूप मदत केली त्यांनी मला ह्या व्हिडिओसाठी. म्हणजे मास्तरांपर्यंत घेऊन जाणं त्यांना आणि मला भेटवणं, त्याच्यानंतर इथपर्यंत येणं. आणि पॅसेज बघायला तर बाबा भरपूर लांब असा पॅसेज आहे असं. आणि ते तिथे जे लास्ट एकदम मंदिर आहे. खूप बरं वाटलं आज. प्रभाकर भाय, thank you.
Comment, share करा, सबस्क्राईब करा.
नक्की. अरे वा, आज पोरगे हुशार झालेत गावातले. आणि मस्त हिरवळ आहे मित्रांनो, बरं वाटलं आल्यानंतर. आणि खूप प्राचीन असं देवस्थान आहे आणि खूप लोकं येतात इथे. मी सुद्धा म्हणजे माझ्या बहिणीकडे गेले तर व्हिडिओ तुम्हाला दिसेलच, रंजनाताई, तिने मला सांगितलं की आलायस तर कोसंबी मातेचं दर्शन घे, तर व्हिडिओज करून टाकला सर. खूप सुंदर आहे बघा. रस्त्यापासून वाट जर अशी लांब आहे, अरुंद आहे, थोडंसं ॲडजस्ट करा आला तर. आणि प्रसिद्ध असं देवस्थान आहे, आलं तर नक्की या, त्याशिवाय आमच्या प्रभाकरला नक्की भेटा. आता आम्ही चाललो घरी. हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपले Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
तिथे ते रामेश्वर.